I P एलच्या माध्यमातून जगभरातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटूंना संधी दिली जाते, तसेच इंडस्ट्रीही जोडली जाते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की संघ मालकांनी इतके पैसे गुंतवल्यानंतर त्यांना फायदा होतो की नाही? I P L मध्ये संघ मालक कसे पैसे कमवतात याची माहिती आपण घेणार आहोत. I P एलची रचना बिझनेसच्या दृष्टिकोनातून करण्यात आली आहे. म्हणायला ही क्रिकेट स्पर्धा आहे, पण त्यामुळे कंपन्यांना व्यवसाय वाढवण्याची संधी मिळते. I P एलचा मुख्य व्यवसाय योजना म्हणजे खाजगी कंपन्यांना क्रिकेट फ्रँचायझी विकत घेण्यासाठी आमंत्रित करणे आणि फ्रँचायझीच्या किंमत वाढल्यावर त्या फुगलेल्या किमतीत विकणे. I P L मध्ये पैसे कमवण्याचा हा एक मुख्य मार्ग आहे. याशिवाय या लीगमध्ये मोठी कमाई करण्याचे इतर मार्ग देखील आहेत. भारतात क्रिकेटची पूजा केली जाते. क्रिकेट प्रेमींमध्ये I P एलची प्रचंड क्रेज आहे. प्रेक्षकांच्या मागणीच्या आधारे तिकिटाची किंमत संघ मालक ठरवतात. एका अंदाजानुसार यापूर्वीच्या लीगमध्ये झालेल्या जवळपास साठ ते सत्तर टक्के सामन्यांमध्ये स्टेडियम प्रेक्षकांनी खचाखच भरलेले असते. जवळपास दहा टक्के उत्पन्न सामन्यांच्या तिकिटांमधून मिळते. I P L आला की प्रेक्षक मैदानात येतात. I P L मध्ये तिकिटांच्या माध्यमातून भरपूर पैसे कमावले जातात. I P L खेळणाऱ्या सर्व खेळाडूंच्या आणि अगदी संघातील कर्मचाऱ्यांच्या जर्सीवर जाहिराती छापल्या जातात. एवढंच नाही तर त्यांच्या हेल्मेटवरही जाहिरातीही पाहायला मिळतात. स्टेडियमच्या सीमारेषेवर लावण्यात आलेल्या जाहिरातींमधूनही पैसे मिळतात. या जाहिरातींवर कंपन्या कोट्यावधी रुपये खर्च करतात. या जाहिरातीतून त्यांना प्रसिद्धी मिळते. जाहिरातींच्या माध्यमातून ते त्यांच्या ब्रँडचा प्रचार करतात. I P L franchise प्रायोजकत्वाद्वारे मोठ्या प्रमाणात कमाई करतात. एकूण कमाईमध्ये प्रायोजकांचा वाटा वीस ते तीस टक्के आहे. कोणत्याही मीडिया चॅनेलला I P L दरम्यानच्या सामन्यांचे प्रसारण करण्याचे अधिकार बी सी सी आय कडून विकत घ्यावे लागतात. हाच नियम ऑनलाईन स्ट्रीमिंगसाठीही लागू होतो. I P L संघाच्या एकूण कमाईपैकी साठ ते सत्तर टक्के मीडिया हक्कांचा वाटा आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की कंपन्या फक्त दहा सेकंदाच्या स्लॉटसाठी लाखो रुपये खर्च करतात. या कमाईतून चॅनेल बी सी सी आयला मोठी रक्कम देतात, ज्यामधून बी सी सी आय त्यांचे समभाग काढून घेतल्यानंतर उर्वरित रक्कम संघाच्या मालकांना देते. ब्रँड व्हॅल्यू हे निर्विवाद आहे की बॉलिवूड स्टार शाहरुख खान, प्रीती झिंटा यांनी क्रीडा क्षेत्रात ग्लॅमर निर्माण केले आहे. प्रेक्षकांना खेळाबरोबरच मनोरंजनही हवे असते. यामुळे संघात स्टार खेळाडूंचा समावेश केल्याने आपोआपच ब्रँड व्हॅल्यू वाढते, ज्यामुळे अनेक मोठ्या कंपन्या आकर्षित होतात. मोठमोठ्या कंपन्या त्यांच्या ब्रँडच्या प्रचारासाठी मोठी रक्कम देण्यास तयार आहेत. याद्वारे I P L मध्येही भरपूर पैसे कमावले जातात. याशिवाय नवनवीन ब्रँड्स क्रिकेटवर भरपूर पैसे गुंतवत आहेत. स्पोर्ट्स गुड्स मार्केट प्रत्येक फ्रँचायझी I P L दरम्यान खेळाचे साहित्य विकते. यामध्ये T shirt, caps, bat, shoes, backpack, key chain, मनगटी घड्याळ, मनगट बँड आणि बरेच काही समाविष्ट आहे. I P L द्वारे विजेते आणि उपविजेते यांना मोठी बक्षीस रक्कम दिली जाते. स्पर्धेतील विजेत्या संघाला बक्षीस रकमेतील मोठा सर्वात मोठा वाटा मिळतो आणि ही बक्षीस रक्कम संघ मालक आणि खेळाडूंमध्ये विभागली जाते. दोन हजार अठरा मध्ये झालेल्या I P एलच्या अकराव्या हंगामात विजेत्या संघाला वीस कोटी आणि उपविजेत्या संघाला बारा पॉईंट पाच कोटी रुपयांचे बक्षीस देण्यात आले होते.